नमस्कार. यवतमाळ जिल्ह्यातील शैक्षणिक आणि संघटनात्मक घडामोडी आपल्या समोर घेऊन येणारे यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर दोनशे पस्तीसचे अधिकृत न्यूज चॅनल EDUCATION NEWS मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर दोनशे पस्तीसच्या दारव्हा शाखेतर्फे माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब, पंचायत समिती दारव्हा यांना शिक्षक समस्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी शिक्षकांच्या प्रमुख समस्याबाबत चर्चा करण्यात आली. स्थायित्व प्रमाणपत्राची नोंद सेवा पुस्तकात करणे, स्टेट बँकेत होणारे वेतन लवकर व्हावे, सर्व शिक्षकांचे वेतन राष्ट्रीयकृत बँकेतच करणे, दरमहा नियमित वेतन करणे, दरमहा समस्या निवारण सभा घेणे, वैद्यकीय बिले लवकर मार्गी लावणे या सर्व समस्या त्वरित निकाली काढण्याचे आश्वासन माननीय गटशिक्षणाधिकारी साहेब यांनी शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांना दिले आहे. आज यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर दोनशे पस्तीसच्या यवतमाळ शाखेने शिक्षण विभाग, पंचायत समिती यवतमाळ येथे दिवाळीच्या पगाराबाबत व सण अग्रिमबाबत काय स्थिती आहे या संदर्भात भेट दिली. या भेटीमध्ये पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटशिक्षणाधिकारी आदरणीय श्रीकृष्णजी खोब्रागडे साहेब यांना संघटनेच्या वतीने भारताच्या संविधानाची प्रत भेट स्वरूप देण्यात आली.